हाव मी काय म्हणते, ह्या बया इथं पार दिवस डोक्यावर आलात, अकरा वाजले तरी हा माणूस झोपलेला आहे. ओ उठा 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 म्हणते तर. बया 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 काय ती झोपायची तरा, झोपायची बी कळत नाही या माणसाला. उठा म्हणलं ना, आ, उठा की.
अयो काय ग बायको,
काय ग बायको म्हणे, किती वाजले तर किती वेळ झोपायचं ते माणसानी. उठा आवरा,
झोपलाय झोपू दे की मग जरा.
हा, लय झाली झोप, हे घडाबिडा घाला आवरा, मला आवरायचे बाकीचे काम. ते घडा नाही घालणार मग कोणी इतक्या वेळ झोपायला सांगितलं होतं तुम्हाला?
जा मी नाही गाड्या घालणार, नाही घालणार.
सकाळी मी घातला नसता का?
जा पण. बिशू, या बिशू, या बिशू, बिशू, या बिशू. हं, नाही घालणार मी घड्या घाल नाही म्हणजे नाही. या बिशू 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 या बिशू बिशू.
नाही घालायचं ना तुम्हाला घड्या?
नाही घालणार. अयो
ही गोदडी ही जर का आज दिवसभरात डोक्यावरची खाली आली तर बघा मग तुम्ही जेवण करायचंय ना तुम्हाला.
हा
जर गोदडी खाली आली जेवायलाच देत नसते मी तुम्हाला आज. पटकन आवरायचं आणि घरात यायचं. काय
आपण आता असं कसं आवरू बायको? अच्छा सिला दिया तूने मेरे नींद का, नींद ने ही लूट लिया घर गोळ्या का. ए अच्छा सिला दिया तूने मेरे नी ए कोणे?
गोधडी घेऊन कुठे चालले? झाला का झोपाय झालं काय?
अरे करण्या झोपायला नाही चाललो, बायकोने शिक्षा दिली.
शिक्षा दिली?
हा.
काय दिली पण?
अरे बायको म्हणली सकाळी गोदाड्याच्या घड्या घाला, पण मी काय घड्या घातल्या नाही.
हा.
त्या गोदाड्या आहे ना मी लातानी तुडवीत बसलो, आता डिशुम डिशुम करीत बसलो.
आणि मग काय झालं?
बायकोने काय केलं, गोदाडीची घडी घातली आणि डोक्यावर दिली.
हा.
बायको म्हणली आज दिवसभर जर का गोदाडी डोक्याच्या खाली उतरली मग बघा घरी आल्यावर तुम्हाला जेवणच देणार नाही.
पण आता इथं कुठे वहिनी या खाली ती गोधडी.
अरे आता ते साखर आणायला पाठवलंय म्हणून इथं वहिनी नाही, पण घरी गेल्यावर तर मला परत गोदाडी डोक्यावर घेणंच आहे ना.
होय golu dada, नाही तिथं तुमचं डोकं चलत, मग अशा ठिकाणीच करा तुमचं डोकं चलत.
हा
अ, काहीतरी आयडिया करायची, वहिनीला गुंडवायची.
आयडिया वहिनीला गांडवायची करण्या माझ्या डोक्यात आयडिया आहे.
हा.
बरं झालं तू भेटला. चल
दादा एक कुरकुर खावा.
कुरकुर करण्या तुलाच माझी काळजी बर का.
हा. हा, खावा खावा.
यायला हे भावकीला काही कामच नाही राव, माझ्या दारातच अवजार टाकी तिथं. अय तुषार, अरे उचल नाही, माझ्या दारातच असतंय का?
काय? मी नाही उचलीत, जा.
वय बाग मी फेकून देत असतो बरं बाजूला ये.
आधी फेकून.
अ, तु- यायला. आयला हाला ना बी गेले.
ओ बंडू शेठ, राहू द्या मोड ते.
हा अरे काय बघ भावकीला काय काम आहे का बघ बरं.
बरं ते जाऊ द्या.
हा.
दादा, हे मांदा वहिनी खास तुमच्यासाठी पाठवली.
गोदडी.
मंदिर पाठवले माझ्यासाठी.
हा मग
आयला मंदीला कळलं असन की मला कसं आहे माहिती का, तिच्या आठवणीत रात्रभर झोप येत नाही म्हणून म्हणून तिनं तिच्या हाताने प्रेमाने गोदडी शिवून पाठवली वाटते. बघितलं का करण्या खऱ्या प्रेमाची किंमत? क- कळलं का खरं प्रेम म्हणजे काय असतंय ते?
हा मग
हा, गोदडी दिली गोदडी म्वा! मंदीनं माझ्यासाठी. झोपू काय त्याच?
ओ अहो बंडू सर, इथं कुठं गाण करता, ती घरात झोपाय दिली तुम्हाला.
हा?
बरं मी काय म्हणतोय, मंदा वहिनीने एवढी प्रियामानं दिली तर तिला काहीतरी thank you बिंक्यू म्हणलं पाहिजे ना.
हा.
अहो आताच golu dada ला मी गावात जाताना बघितले, मंदा वहिनी एकटीच घरी असन, गोदड दिली, धन्यवाद म्हणा तरी जावा.
आईला खरं म्हणलाच घरे. ए घराकडे लक्ष ठेव आणि हे हलवीत येते का बघा.
हा चालतंय चालतंय या.
सरपंच, रस्त्याचं काम मात्र बनावट झालं बरं का.
हा. हा चाललंय चाललंय.
ते डांबर बिंबर आहे का ना?
अरे हाय ना त्याच्या एक लेअर आहे.
हा मग जमतंय.
हा एक लेअर टाकला रोलरने चेपावलं की रस्ताच झाला.
हा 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 प्रेमाचा सुगंध एकदम भारी भारी असा घमघमालाय. वा वा वा. सरपंच तुम्ही लय मोठी चूक केली आयुष्यात. अहो अहो त्या मंदीचा गोळेसोबत लग्न करून किती महाचूक केली तुम्हाला कळतंय का तुम्ही?
काय केलंय?
अहो हे पाप कुठं फेडणार आहे? सात जन्मी सुद्धा हे पाप फिटणार नाही.
आणि त्याच्यात काय चुकी आहे तवा?
तुम्हाला नाही कळणार. प्रेम केलंय का तुम्ही कधी?
हे आपण असल्या लपड्यात नाही पडत.
हा, ज्येष्ठ नागरिकाला कुठं काय प्रेमाची किंमत कळणार आहे का? तुम्ही फक्त एसटी न फुकट प्रवास करायच्या कामाचे राहिलात.
ऐ
क- ए दिप्या, तो प्रेम केलंय का रे?
लव्ह मॅरेज मग.
हा, तू तर छपरीच आहेस रे पहिल्यापासून. तुझी जिंदगी सगळी पुरी माग फिरण्यातच गेली आहे तुझी. अहो त्या मंदी नाही का आमच्या प्रेमाची निशाणी म्हणून स्वतःच्या हाताने हे बघा गोदडी शिवून दिली मला गोदडी. तिला कळलं मला रात्र रात्र झोप येत नाही म्हणून. याला म्हणतात खऱ्या प्रेमाची ताकद, खरं प्रेम. हा बघा किती भारी वास येते.
हे सगळा मोताचा वास येतोय त्याचा.
अहो सरपंच असं काय म्हणू नका ना राव. अहो, प्रेमाची निशाणी ती माझ्या. तुम्हाला तुम्हाला नाही कळणार त्याचं, जाऊ द्या.
कसली निशाणी?
ह्याचं महत्व कळणार नाही प्रेमाचं.
अरे त्या गोदडीचा सारा मोताचा वास येतोय घाणवाणी.
मला इथं येतं आता.
हा ते पांडे आहे ना काय बोलतय काय करतय मला ते काय कळत नाही भाऊ त्याचं. बरं जाऊ दे, आपलं रोलर <clears throat> चेपायचं काम चाललंय, बघू आपण. हा चल.
हा, चला बघून घेऊ.
बायको बायको
काय हो?
बायको,
आणि गोदडी कुठे तुमच्या डोक्यावरची?
अग अनर्थ झाला. माझ्या पायामध्ये ना काटा टोचला, म्हणून मी काटा काढायसाठी खाली उ- वाकलो तर पाठीमागून कोणतरी पळत पळत आलं आणि माझ्या डोक्यावरची गोदडी चोरून घेऊन पळून गेलं.
अयो म्हणजे आपली गोदडी चोरीला गेली होय.
हा.
आणि तुम्ही तर साखर आणायला गेलते ना?
अगं साखर आणायला गेलतो, पण तुला तर माहितीये मी सगळ्या गोष्टी तुला सांगत असतो पहिल्यांदा, म्हणून म्हणलं तुला सांगावं येऊन, साखर नंतर आणावा, पहिलं तुला सांगायला आलो.
अहो, इकडे कुठं मला सांगायला आले मग तिकडे जायचं की आधी त्या चोराच्या मागं कुठं घेऊन गेलाय तर.
आता मी कसं सापडू त्याला एकटा?
काय का हे एक माणूस आहे. चला मी पण येते तुमच्यासोबत, बघू कुठे गेलाय ते.
बरं चालते चल मग.
ए बांड्या, ए यार, ते करण्याला काय सांगितलंय? नांगर हलवायला लावलाय काय दादा तू?
अरे मरू दे तिकडे नांगर बिंगर. मला सांग, पूजीनं तुझ्यावर प्रेम केलंय ना?
काय? अरे मग केलंय शंभर टक्के येड्या.
तू पूजेवर प्रेम केलंस ना?
काही शंका आहे का तुला?
अरे कधी पूजीनं तुला अशी तिच्या हाताने प्रेमाने अशी गोदडी शिवून दिली का? गोदडी शिवून?
आयला नाही राव.
बरं, दुसरी एखादी प्रेमाची वस्तू दिली का तुला तिनं?
हा.
काय?
चप्पल.
कुठे दिली?
त्या काय इथं?
चपली हाणाच्याच कामात आहेस तू.
ए ए, अरे बांड्या, ती करण्याला सांग ना ते नांगर नको आलो म्हणून तिथला. ए.
ए, बायको, ते बघतो बांड्या, त्याच्याकडे आपली गोंधळी म्हणजे याने चोरली असेल. चल.
तुला कोण माझी गोदडी, माझीच गोदडी भेटली तुला चोरायला?
अगं पण अगं ऐक ना माझं.
हा? तुझं काय ऐकायचं?
अ-
तुझं काय ऐकायचं? काय ऐकायचं तुझं?
अरे काय काय गप, तू काय बोलू नको.
हा?
काय ऐकायचं रे तुझं?
अरे ऐकून घ्या ना का?
गप.
अरे माझं ऐकून घ्या.
बाबा त्याला विचारतात आणि गोदडी का चोरली?
अगं ए बांड्या उठ.
सांग सांग, गोदडी का चोरली?
ए बायको, जाऊ दे त्याला, जाऊ दे, लय मारलाय.
अगं माझा गोदडी मळवतो काय? माझी गोदडी मळवतो.
अरे बांड्या, काय ऐकायचं तुझं? काय नको बोलू तू. जा पळ पळ पळ, नाही तर माझ्या बायकोवर गुन्हा लागेल तुझ्या खुनाचा.
अरे थांब.
पळ. हे कसा मारला बघ त्याला. उगा तू होती म्हणून सोडला, नाही तर त्याला आहे ना दुमता तिमताच केला असता.
तरी ना तुम्ही मला त्याला जाब नाही विचारू दिला.
अगं बायको, काय त्याला जाब विचारती, बावळट आहे ते. अं, बर चल, दे गोदडी डोक्यावर, आता घेतो.
आता कशाला घेता, राहू द्या. परत यायचं कोणीतरी, न्यायचं परत गोदडी चोरून. मी नेते घरी ती, तुम्ही तेवढी साखर घेऊन या.
बर ठीक आहे, घेऊन येतो.
हा या लवकर.
हा.
हे बघ दीपक, डांबराच्या बॅरेल येऊन पडल्यात.
हा. हम्म.
एकदा का लेअर पडला रस्त्यावर आणि रोलरने चेपावले, रस्ता गुळगुळीत. सरपंच आहे ना नुसता आश्वासन नाही देत, कामच करून घेतो.
तुमच्या विश्वास सरपंच.
मग
सरपंच, मंदीचं लग्न गोळ्यासोबत केलं ना, एकदम योग्य निर्णय घेतला बघा तुम्ही. अशी शिक्षा पाहिजे तिला. हा.
अरे हे बघ, हाय का त्याचं तेच आलं, त्याचं तेच बोलून गेलं. याच्या डोक्यात एक काय चाललेलं असतं. मगाशी काय म्हणला सरपंच, तुम्ही मंदीचं लग्न गोळ्या संग केलं ना, लय वाईट केलं. आणि आता काय म्हणतोय, चांगलं केलं.
जाऊ द्या सरपंच, काय लक्ष देता त्याच्याकडे.
हा ते एक खरे, जाऊ दे चल.
आयला golu dada लय वाढू झाले, अजून काही येईना. प्लॅन सक्सेस झालाय की नाही हे सुद्धा मला कळाना मला. आयला राव काय करावा.
ए, करण्या!
आ!
अरे आपला प्लॅन सक्सेस झाला.
अगं आयला लय भारी झालं ना.
आ!
काय बोलता?
अरे करण्या, डोक्यावरची गोंधळी पण उतरली आणि बांड्याने मार पण खाल्ला मोकार.
I I I I आयला, पण तुम्ही डोकं एक नंबर लावलं होतं, पण काय मारा राव,
अरे बास का करण्या, प्लॅन कोणाचे असते?
लय मार खाल्ला पाहिजे.
हा.